शिर्डीच्या विमानतळाला काकडी ग्रामस्थांनी या ठिकाणी जप्तीची नोटीस बजावली.
तिथून डावलता येत काय? आणि एकंदरीत हे विमानतळ हे साईबाबांच्या दर्शनासाठी बनवलेलं आहे आणि येणारे प्रवासी हे बाबांच्या
नेमकी काय प्रश्न आहे हा तो जाणून घेऊन त्यांचे ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. काय प्रश्न एकंदरीत आहे?
साहेब, 2015-16 साली एअरपोर्ट चालू झालं.
दर्शनासाठी येतात आणि फक्त साई भक्तांना या गोष्टीचा त्रास होऊ नये, साई दर्शनाची त्यांची गैरव्यवस्था होऊ नये म्हणून इतक्या दिवस आम्ही शांततेत त्यांना निवेदन देत होतो, नोटीस देत होतो.
त्याची रीतसर प्रोसेस केली आम्ही आणि टॅक्स चालू केला. त्याला टॅक्स चालू केला 2016-17पासून तर आत्तापर्यंत एक रुपयाही त्यांनी ग्रामपंचायतीला कर भरला नाही.
परंतु याच्या अगोदरही आम्ही त्यांना बऱ्याचदा टाळे ठोको, तुमची मालमत्ता जप्त करू असे इशारे दिले आहे, परंतु आम्ही कुठलीही कार्यवाही केली नाही.
त्याच्यामुळं आम्ही रीतसर कारवाई आहे ना, रीतसर नोटीस, जप्तीची नोटीस दिलेली आहे त्यांना.
याचा त्यांनी आम्हाला आमचा गैरअर्थ त्यांनी घेतला.
आम्ही 5-7 दिवस वाट पाहणार त्यांची आणि रीतसर प्रोसेस पुरी करणार आहे आम्ही.
परंतु आम्ही फक्त एक बाबांच्या भक्तांची गैरव्यवस्था होऊ नये यासाठी आम्ही
एकंदरीत हे जे नेमकी हा जो कर आहे तो थकला आहे, त्याच्यातून काय समस्या निर्माण होतात ग्रामात?
करत होतो.
आता मागील 16-17पासून विमानतळ चालू झाल्यापासून हा कर आमचा ग्रामपंचायतीचा थकेल आहे. हा कर मिळत नसल्यामुळं तुम्ही बघा, इतकं मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळाचं हे गाव आहे, पण अक्षरशः वाडा वाजता जायला रस्ता नाही आहे. गाव अंधारते साहेब. जर तुम्ही रात्री जर येऊन बघितलं, ह्या गावाच्या चौकात जर येऊन बघितलं तर वाटणार नाही या गावात आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. गाव अक्षरशः अंधारात आहे. आणि ह्या गावाला कोणाची नजर लागली म्हणून नाही, पण कोणाची नजरच पडली नाही म्हणून नाही. आम्ही सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. कोट्यवधीचा निधी, 8.5 करोड रुपयाचा निधी मागील 16-17पासून असा तसाच थकीत आहे आणि तो आम्ही मागण्याचा प्रयत्न करतो. तो जर भेटला तर गावात आम्हाला विविध कामं करता येईल, स्ट्रीट लाईटचे, रस्त्याचे काम आहे, शाळेचे कामं असतील, विविध कामं करता येईल. पण आम्ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत भेटलो, आम्हाला अद्याप न्याय भेटला नाही. त्याच्यामुळं आता आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही आता विमानतळाला परवा दिवशी वारंट काढलेला आहे आणि आम्हाला आता त्यांनी रितसर पैसे द्यावा, नाही तर कारवाईला समोर त्यांनी जावं.
आपल्या सरपंच आपल्यासोबत आहेत. काय भूमिका राहणार आहे यापुढे ग्रामस्थांची?
सर, आता याच्या अगोदर आम्ही सगळ्या प्रकारे आमचेवाले सगळ्या पद्धतीचा आम्ही अवलंब करून या महाराष्ट्र प्राधिकरणापर्यंत, सरकारपर्यंत आमच्या मागणीचा पत्र असो किंवा म्हणजे आमची जी मागणी आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, पण कुणालाही त्याची गांभीर्याने कुणीही त्याची दखल घेत नाही. त्याच्यामुळे याचं शेवटचं एक आम्ही विमानतळाला टाळे ठोकणार आहोत आणि त्यांची जी जंगम मालमत्ता आहोत ही ग्रामपंचायतच्या अधिनियमानुसार जप्त करणार आहोत.
एकंदरीत ग्रामीण भागाचा विकास व्हावा याकरता शासन प्रयत्न करीत असताना मात्र या ठिकाणी शिर्डीच्या विमान प्राधिकरणाकडून कोट्यावधी रुपयाचा कर थकल्याने आज गावाचा विकास खुंटला आहे. बघूया आता या संदर्भात राज्य सरकार असेल, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, मंत्री असतील, हे कोणती भूमिका घेतात ते. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.